साक्री रोड येथील बाहुबली नगर साक्री रोड येथे श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिर या ठिकाणी आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री निमित्त पूजा हवन करून श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिर येथे सकाळपासून ते रात्रीपर्यंत अखंड साबुदाणा खिचडी प्रसाद वाटण्यात सुरू राहणार आहे. या प्रसादाचे आयोजक श्री प्रवीण भाऊ मोरे यांनी केले होते. संध्याकाळी दर्शनासाठी व प्रसादासाठी सतीश तात्या महालेही उपस्थित राहणार आहेत. यावेळी प्रवीण भाऊ मोरे, दिगंबर सैंदाने, भालचंद्र बदाने, पंडित चौधरी, ईश्वर मोरे, हेमंत चौधरी, बबलू साळुंके, सो आशाताई चौधरी, लीनाताई मोरे, मंदाकिनी सैंदाने, प्रतिभा बोरसे, शकुंतला देशमुख, शीतल मोरे, गीता बैरागी, ममता बैरागी, मनीषा देवरे आदी भावी भक्त शिवरात्री निमित्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
श्री शिवाय श्री शिवाय श्री शिवाय.
नमस्तुभ्यं. नमस्तुभ्यं. नमस्तुभ्यं.
सेवक आहेत आपल्या इथे, त्या सुद्धा आता आलेल्या आहेत.
या बाहुबली नगर म्युझिक अ, श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिरात आज महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. सकाळपासून तिथं महिलांची पूजेसाठी रांगा लागलेल्या आहेत आणि अ, इथं ब- अ, महाप्रसादाचं अ, साबुदाणा खिचडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण लोक भाविक याचा फार मोठ्या संख्येने अ, प्रसादाचा लाभ घेत आहे आणि अ, हे दुसरं वर्ष आहे आता अ, मंदिराच्या याच्यामध्ये. तर सर्व भाविकांनी उत्साहात जो आहे हे अ, साजरी कर करत आहेत. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे इथं योगा ग्रुप जो चालतो त्यांनीही सहभाग घेतलेला आहे, आजूबाजूच्या कॉलनीतल्या लोकांनी पण सहभाग घेतलेला आहे आणि सर्व जो आहे एकोप्याने ही अ, जी महाशिवरात्री अ, शंकर पार्वती यांचा आज जो विवाह सोहळा पण आहे काल, अ, तर तो साजरा करण्यात येतोय. आज अ, इथं आपल्या इथं अ, पूजेसाठी सतीश तात्या महाले हे येणार आहेत. तर अ, सर्वांनी त्यावेळेसही अ, जरूर अ, उपस्थित राहावे ही अ, सर्वांना आवाहन करतो. आणि संध्याकाळी पण महाप्रसादाचं आयोजन आहे, हे दिवसभर चालत राहणार आहे आज. तर अ, याच्यामध्ये खास करून आमचे अ, प्रवीण जिभाऊ यांचा पण फार मोठा अ, हातभार आहे. अ, बदाने सर आहेत आणि आमचं योगा ग्रुप वाचं पण सहकार्य आम्हाला लागलेलं आहे. सर्व कॉलनीवासियांचं सह- सहकार्य लाभलेलं आहे. धन्यवाद.